नमस्कार, जय महाराष्ट्र माझ्या लाडक्या बांधवांनो. तुम्हाला घरकुल अनुदान वाढ झालेली आहे. 50,000 रुपयाची वाढ झालेली होती. त्या वाढसाठी देवेंद्र फडणवीस यांनी आज एक शासन निर्णय काढला आहे. 4 एप्रिल 2025ला हे शासन निर्णय आलेला आहे. 50,000 रुपये वाढीव निधी मात्र फक्त याच लाभार्थ्यांना मिळणार आहे. कोण आहे ते लाभार्थी हे व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. GRच्या माध्यमातून तुम्हाला 50,000 वाढीव निधी मिळणार आहे व 50मधून तुम्हाला फक्त 35,000 मिळणार आहे. 15,000 दुसऱ्या कामासाठी तुम्हाला यूज करायचा आहे. चला तर जाणून घेऊया. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024 ते 25 ते सन 2028 ते 29 अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्याचा हिस्सा 50,000 इतके अतिरिक्त वाढ करण्यात आलेली आहे. 4 एप्रिल शासन निर्णय आहे. तुम्ही बघू शकता, ग्रामविकास विभागामार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेची प्रस्तावना आपण आता पुढीलप्रमाणे बघणार आहोत. व्यवस्थित लक्ष देऊन ऐका मित्रांनो. सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरातील वास्तव्य असणारे पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे हक्काचे घर मिळावे असे प्रयत्न, त्यानुसार राज्याचे ग्रामीण भागातील बेघर घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजना राबवण्यात येत आहे. प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान योजना राबवण्यात येत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर विविध प्रकारचे राज्य पुरस्कृत आवास योजना म्हणजे ज्या सगळ्या योजना घर बांधण्याच्या आहेत त्यापैकी सगळ्या जेवढ्याही रमाई योजना असो, त्यानंतर शबरी योजना, आदिवासी योजना, विमुक्त जाती भटक्या जमातीकरता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व इतर मागासवर्गीय प्रवर्ग मोदी आवास योजना इत्यादींचा समावेश वरील सर्व योजना अंमलबजावणी झालेली आहे. या सगळ्या योजनांना 50,000 वाढीव निधी मिळणार आहे. आता किती वर्षापर्यंत हा 50,000 वाढीव निधी देण्यात येणार आहे? केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 1 सन 2016-17 ते 21-22 या कालावधीत राज्यात राबवण्यात आला. आता केंद्र शासनाचा प्रधानमंत्री आवास ग्रामीण टप्पा 2 24-25 ते 28-29 या कालावधीत सुरू केला आहे. त्याची राज्यातील अंमलबजावणी करण्यात येत आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 50,000 वाढीव निधी मंजूर करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाकडून राज्य शासनाला 99.33 लाख घरकुल उद्दिष्ट प्राप्त झाले आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल बांधकामाचा खर्च जास्त येत असल्यामुळे योजनेच्या लाभार्थ्यांना द्यावयात अनुदान वाढ करण्यात माननीय लोकप्रतिनिधी लोका आणि लाभार्थींची मागणी होती. वरील सर्व बाबी विचारात घेत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मध्ये लाभार्थ्यांचा अनुदान वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेची पैशांमध्ये 50,000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. आता आपण शासन निर्णय बघू की कोणाला मिळणार आहे हे पैसे. तर आपण पुढीलप्रमाणे बघा. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 तसेच विविध राज्यकृत ग्रामीण घरकुल योजना अंतर्गत 24-25मध्ये प्राप्त उद्दिष्ट मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणार अनुदान राज्य हिस्साच्या 50,000 एवढी अतिरिक्त वाढ करण्यात मान्यता देण्यात येत आहे. 50,000 रक्कमामधून 35,000 अनुदान हे घरकुल बांधकामासाठी दिले जाणार आहे. मित्रांनो, 35,000 मात्र घरकुलासाठी देण्यात येणार आहे व त्यामधले जे 15,000 आहे, 15,000 इतके अनुदान प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून छतावर 1 किवी मर्यादेपेक्षा सौर ऊर्जा यंत्रणा उभारणी करता केंद्र शासनाकडून मिळवण्याचं अनुदान व्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान राहील. जे लाभार्थी सौर ऊर्जा यंत्रणा उभारणार नाही, घरावर ते सौर प्रकल्प लावणार नाही, त्यांना 15,000 रुपये अनुदान देय असणार नाही, त्यांना ते 15,000 रुपये सरकार देणार नाही. म्हणजे मित्रांनो, घरकुलसाठी फक्त आणि फक्त 35,000 अनुदान वाढ झालेले आहे. त्यामध्येही सौर ऊर्जेसाठी 15,000 रुपये सांगण्यात आलेलं आहे. राज्यातील सगळ्या घरकुल योजनेच्या माध्यमातून सगळ्यांना ज्यांचे 2024मध्ये घरकुल मंजूर झाले आहे अशा सगळ्यांना 50,000 रुपये वाढीव निधी मिळणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर 2013मध्ये घरकुल मंजूर झाले असेल व त्यांचे पैसे अजून बाकी असेल, अशा व्यक्तींनाही मिळणार आहे का? तर मित्रांनो, अशा व्यक्तींना घरकुल मिळणार नाही. 2024पासून ज्यांचे घरकुल मंजूर झाले आहे, 24-25 दरम्यान ज्यांचे असेल त्यांना घरकुल मिळणार आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. व मित्रांनो, घरकुलसाठी आता नवीन नोंदणी लवकरच सुरू होणार आहे. ही महत्त्वाची अपडेट आपल्याला मिळालेली आहे. ही ग्रामपंचायतमार्फत नोंदणी होणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊन तुमच्या ग्रामपंचायतमध्ये नोंदणी करू शकता. धन्यवाद.